नाशिककरांनो, खाणं म्हटलं की चव तर हवीच, पण आरोग्याचं काय? म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत Matka Mutton, आरोग्याच्या दृष्टीने सर्वोत्तम मटणाचा पर्याय. मटक्यात शिजलेलं मटण म्हणजे हळुवार शिजलेली चव, नैसर्गिक मसाल्यांचा स्वाद आणि एकदम वेगळी अफलातून फ्लेवर. आमचं एक ठाम वचन, खाल्ल्यावर पोट फुगणं नाही, जडपणा नाही, कसलाही त्रास नाही. हेच आहे आमचं मेन प्लस आणि आमचा यू एस पी. नाशिकमधील आमची पहिली मास्टर फ्रँचाईज गंगापूर रोडवर सुरू झाली आहे. इथे आलात तर नक्की ट्राय करा. एकदम क्रंची फिश फ्राय, खमंग लाटपट व्हेरायटीज, चवदार चिकन करी, दमदार चिकन बिर्याणी, भरपेट चिकन थाली आणि खास मटन थाली. लहान मुलांसाठीही खास फ्रेंच फ्राईज आणि पिण्यासाठी थंड फ्रेश आणि खास आमची सोलकडी. शाकाहारी मित्रांनो, तुमच्यासाठीही वेग आयटम्स उपलब्ध आहेत. चव आणि क्वालिटी याची पूर्ण जबाबदारी स्वतः मालकांकडून. रुपाली पाटील आणि जितेंद्र पाटील यांची वैयक्तिक खात्री प्रत्येक प्लेटमध्ये. तर नाशिककरांनो, आजच या, मटक्यात शिजलेली खरी चव अनुभवा. मटक्यात मटन, जिथे चवही आहे आणि आरोग्याचाही विचार.